नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये राकेश ऑफिसमध्ये फोन करतो आणि ठरल्याप्रमाणे सगळं झालं आहे का, सगळं प्लॅनिंगप्रमाणे होतं आहे का हे चेक करून घेतो. तो पुढे म्हणतो, आता मी सांगितल्याप्रमाणे सगळं करायचे, त्या अर्णव राजे शिर्केला तिथून हलू द्यायचं नाही. राकेश फोन ठेवतो आणि मनात म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी, आता मुहूर्त आलाय, तू आता माझ्या मिठीत असेल. राकेश एका टेम्पोमध्ये बसतो आणि घरी जायला निघतो. तर इकडे ईश्वरी नम्रताशी बोलून फोन खाली ठेवते. ती पाणी पिते आणि अर्णवला फोन लावायला जाते. ती टेबलवरती फोन बघते पण ते तिकडे फोन नसतो. ईश्वरी मनात म्हणते, मी मगाशी इथेच तर फोन ठेवला होता, मोबाईल गेला तरी कुठे? ईश्वरी फोन शोधते आणि तेवढ्यात तिथे राकेश पोहोचतो. राकेशने फोन घेतलेला असतो. राकेश ईश्वरीला म्हणतो, तू फोन शोधतेस का? हा काय, हा माझ्याकडे फोन आहे. ईश्वरी खूप घाबरते. ती राकेशपासून लांब पळण्याचा प्रयत्न करते. राकेश म्हणतो, ईश्वरी अगं एवढ्या मोठ्या घरात आता आपण दोघंच आहोत, तू पळून पळून जाणार तरी कुठे? ईश्वरीजी, याला म्हणतात परफेक्ट मुहूर्त. आत्तापर्यंत मी खूप वाट बघितली होती, आज फायनली तू माझी होणार आहेस. ज्याच्यासोबत लग्न केलंस ना तो तुला आता काही वाचवू शकणार नाही. आता तुला कोण वाचवणार माझ्यापासून? ईश्वरी राकेशला बाजूला ढकलून देते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. राकेश तिला वर जाऊ देत नाही. राकेश म्हणतो, इंदोरी जिलेबी, तुला सांगितलं ना, तू फक्त माझी आहेस. आज काहीही झालं तरी तुला कोणीही वाचवायला येणार नाही आहे, ना तुझा देव ना तुझा अर्णव सर, कोणीही येणार नाही. तेवढ्यात राकेशच्या हातात असलेला ईश्वरीचा मोबाईल वाजतो. अर्णवचा फोन आलेला असतो. राकेश म्हणतो, बघ तुझ्या अर्णव सरांचा फोन आलाय, पण हा तुझा बॉडीगार्ड फक्त तुला आज फोन करू शकतो, तो तुला वाचवायला येऊच शकत नाही. ईश्वरी मोठमोठ्याने ओरडते, माझा फोन द्या, माझा फोन द्या असं ओरडत असते. राकेश तिला काही फोन देत नाही, तिला बाजूला ढकलून देतो. राकेश म्हणतो, एकदम गप्प राहायचा आता. ईश्वरी, आता आरडाओरडा करून काही होणार नाही आहे, आपल्या नवीन नात्याची ही सुरुवात आहे. राकेश ईश्वरीला हात लावण्याचा प्रयत्न करतो. तो आपला हात पुढे करतो पण त्याचा हात पुढे जात नाही. त्याला कोणीतरी थांबवून ठेवलं आहे त्याला कळतं. राकेश मागे वळून बघतो तर तिथे अर्णव आलेला असतो. अर्णवला बघून ईश्वरीच्या जीवात जीव येतो. अर्णव राकेशला बाजूला ढकलून देतो आणि ईश्वरी अर्णवला मिठी मारते. राकेश अर्णवला मारण्याचा प्रयत्न करतो. अर्णव राकेशचा गळा धरतो आणि त्याला म्हणतो, ती बायको आहे माझी, तिला पुन्हा हात लावण्याचा जरी प्रयत्न केलास ना तर विसरून जाईन तू माझ्या बहिणीचा नवरा आहेस म्हणून. आता ताईसाठी मी गप्प बसतोय, तुझा गळा सोडतोय, तुझ्या कर्माची फळं मी तिला भोगायला लावणार नाही. अर्णव राकेशला लांब ढकलून देतो. राकेश म्हणतो, आज चुकून आमच्यामध्ये आलायस रे, शोधणाऱ्याला चान्स हा मिळतोच, मला पण मिळणारच आहे. अर्णव, तू 100 वेळा जिंकशील, मला फक्त एकदाच जिंकायचं आहे आणि त्यानंतर माझंच राज्य, समजलं? राकेश शिट्ट्या वाजवत तिथून निघून जातो. ईश्वरी खूप घाबरलेली असते, ती अर्णवला मिठी मारून रडत असते.
अर्णव ईश्वरीला रूममध्ये घेऊन येतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही वेळेवरती आला म्हणून, नाहीतर तो. अर्णव म्हणतो, मी सिंदोर मी आहे, मी कायम असणार आहे, अजिबात घाबरू नकोस तू. तर दुसऱ्या दिवशी अंजली राकेशला फोन लावत असते. राकेशचा फोन काही लागत नाही. राकेश अजून आला नाही आहे हॉटेलवरती म्हणून तिला काळजी वाटते. अंजली मनात म्हणते, माझंच चुकलं, काल ते म्हणत होते क्लायंटकडे जातो तेव्हा मी क्लायंटचा नंबर घ्यायला हवा होता, पत्ता घ्यायला हवा होता. अजून हे कसे नाही आलेत? थोड्या वेळाने आजी येईल, निघायचे, आता मी काय उत्तर देऊ आजीला? अंजली अर्णवला फोन लावणार असते आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, राणी सरकार आवरलं का? अंजली म्हणते, कुठे होता तू तुम्ही, कधीची फोन ट्राय करते तुम्हाला. राकेश म्हणतो, राणी सरकार अहो सकाळी मला जाग आली, पहाटे झाली होती आणि काकड आरतीची वेळसुद्धा झाली होती, म्हणून मी काकड आरतीला गेलो होतो. अंजली म्हणते, निदान सांगून तरी जायचं होतं ना. राकेश म्हणतो, मी सांगायला आलो होतो पण तू खूप गाढ झोपली होतीस आणि म्हणून मी तुमची झोपमोड केली नाही. आधीच तुमच्या दोघींना प्रवासाचा क्षीण आला होता आणि त्यात मी तुमची झोपमोड करायची होती का? आणि आज पण प्रवास आहेच ना, घरी जायचं आहे आपल्याला, त्यासाठी पटकन म्हटलं देवाचं दर्शन करून यावं, तुम्ही झोपलाय तुम्हाला झोपू द्यावं म्हणून मी गेलो होतो. अंजली विचारते, आणि तुमचा फोन तो का बंद होता? मेसेज नाही, काही नाही, फोन नाही. राकेश म्हणतो, अंजली सॉरी अगं, खरंच सॉरी, मेसेज वगैरे करायचं पटकन डोक्यातच आलं नाही माझ्या, आणि काकड आरतीसाठी फोन जो बंद केला तो चालू करायचाच राहून गेला, खरंच सॉरी. हा घे प्रसाद आणि आजींना सुद्धा दे. अंजली प्रसाद घेऊन आजींकडे जाते. इथे राकेश मनात म्हणतो, अंजली तू आहेस म्हणून मी आहे, तू नसली असतीस ना तर त्या अर्णवने माझा कधीच गेम केला असता, बरं झालं तू आहेस म्हणून. तर इकडे पाटील गाडीजवळच बसलेला असतो आणि अर्णवचा फोन येतो. अर्णव म्हणतो, पाटील रात्री झोपला होतास का तू? तो राकेश घरी येऊन गेला. पाटील म्हणतो, साहेब अहो मी इथेच त्याच्या गाडीजवळ बसलेलो आहे, तो कुठे गेलाच नाही, त्याची गाडी पण माझ्या समोरच आहे, मी काही झोपलो पण नव्हतो. मला तर वाटतंय ना त्याने काहीतरी झोल केला असेल, मागच्या दरवाजाने तो पळून गेला असेल. अर्णव म्हणतो, आता त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवा, त्या राकेशने ताईला काही करायला नको, त्याची गाडी तिथून डायरेक्ट घरी यायला हवी. पाटील म्हणतो, काळजी करू नका, आजी आणि ताई दोघी सुखरूप घरी येतील. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. तर इकडे राकेश अंजली गप्पा मारत चहा घेत असतात. राकेश म्हणतो, माझा मोबाईल आतमध्येच राहिलाय, मी घेऊन येतो. राकेश आतमध्ये मोबाईल आणायला जातो आणि तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. अंजली दरवाजा उघडते, समोर एक माणूस उभा असतो. तो माणूस म्हणतो, काल साहेब माझ्या टेम्पोमधून गेले होते ना, त्यांचं पाकिट माझ्या टेम्पोमध्ये पडलं होतं. तो अंजलीला पाकिट देतो. त्या पाकिटमध्ये राजेशच्या जागी राकेश नायक असं लिहिलेलं असतं. अंजली मनात म्हणते, हे नेमके रात्री गेले कुठे असतील आणि तेही टेम्पोने. राकेश विचारतो, अंजली कोण आहे? अंजली पाकिट घेऊन आतमध्ये येते.
तर इकडे अंजली आवरते आणि धावत खाली येते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, अहो का उठलात तेवढं लवकर? झोपायचं होतं ना थोडं. ईश्वरी म्हणते, नाही, मी सकाळी उठले रूममध्ये बघितलं तर तुम्ही नव्हतात. मला वाटलं मला एकटीला सोडून कुठे गेलात. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तुला सोडून मी कुठेही जाणार नाही, मी इथेच आहे, अजिबात काळजी करू नकोस. आणि हे बघ ईश्वरी, काल रात्री जे काही घडलं ना त्याचं तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे आणि सगळं ठीक होणार आहे. ईश्वरी म्हणते, काल तुम्ही वेळेवर आला नसतात तर माझं काय झालं असतं? अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी असणार तुझ्यासोबत कायम, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तो ईश्वरीला हसवण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी विचारते, सर आज तुमचा भडकूचंद मोड कुठे गायब झालाय? अर्णव म्हणतो, माझ्या माणसांसाठी माझा भडकूचंद मोड हा बंद असतो. ईश्वरी म्हणते, पण सर अहो मला कालची जरा भीती वाटते. काल माझं काही झालं असतं तर मला काही वाटलं नसतं, पण त्याने तुम्हाला काही केलं असतं तर? अर्णव म्हणतो, मिस इंदोर म्हणजे तुला माझी काळजी वाटायला लागली आहे? आपल्यात कुठलंही नातं नसताना माझी अशी काळजी करू नकोस तू, म्हणजे नंतर त्याचा तुला त्रास होईल आणि तुला त्रास झालेला मला नाही आवडणार. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते, अर्णव ईश्वरीसाठी चहा बनवतो. ते दोघं चहा घेत असतात आणि ईश्वरी म्हणते, अर्णव सर, जर तुमच्या आणि राकेशमध्ये अंजलीताई नसल्या असत्या तर? अर्णव म्हणतो, त्याला मी कधीच मारून टाकलं असतं. तर इकडे राकेश आपला मोबाईल बघत असतो आणि अंजली त्याच्याकडे त्याचं पाकिट घेऊन येते. अंजली म्हणते, एक टेम्पोवाला आला होता, त्याने तुमचं पाकिट दिलं. अंजली पाकिट उघडून बघते, त्याच्यामध्ये राकेश नायक असं नाव लिहिलेलं असतं. अंजली विचारते, हे राकेश नायक काय आहे आणि तुमच्या आय कार्डवरती त्याचं नाव कसं काय, काय चाललं काय हे सगळं? राकेश घाबरतो. तर इकडे ईश्वरी अर्णवला म्हणते, तो खूप फरेबी इन्सान आहे, खोटे मुखोटे घालून लोकांना नुसतं फसवतो, चांगुलपणाच्या जाळ्यात त्याने सगळ्यांना अडकवलंय. अर्णव म्हणतो, त्याचं हे सत्य लवकरच सगळ्या जगासमोर येईल.